नाही तर सबंध देशामध्ये लॉकडाऊन होतं, क्वारंटाईन सारखा रोग, संसर्गजन्य रोग पसरला होता. आपण सगळेजण क्वारंटाईन झालो होतो, लॉकडाऊन झालो होतो, घराच्या बाहेर सुद्धा आपल्याला पडता येत नव्हतं. अशी परिस्थिती केवळ महाराष्ट्रात नाही तर सबंध जगामध्ये पसरली होती. त्यावेळेस आंबाभाऊ, माझ्या एका मित्राचा मला फोन आला आणि तो म्हणाला, दादा हे लॉकडाऊन किती दिवस सुरू राहणार आहे? या लॉकडाऊन मध्ये जगायचा अक्षरशः कंटाळा येऊन गेलाय, किती दिवस हे लॉकडाऊन सुरू राहणार आहे? मी म्हणलं, खरंय भावा तुझं, खरंय, लॉकडाऊन मध्ये जगायचा अक्षरशः कंटाळा येऊन गेलाय, खरंय. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हजारो वर्ष या देशातल्या उच्चवर्णीयांनी जातीवादाचा रोग पसरून तुम्हाला आणि आम्हाला लॉकडाऊनच करून ठेवण्याचं काम केलं होतं की अरे ना स्वतःला बोलण्याचा अधिकार, ना लिहिण्याचा, ना स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार होता. घराच्या बाहेर जरी पडायचं म्हटलं तरी पाठीला खराटा आणि गळ्यामध्ये मडकं असायचं. सूर्य मस्तकावरती आल्याशिवाय घराच्या बाहेर पडता येत नव्हतं, कारण स्वतःची सावली स्वतःच्याच पायाखाली राहिली पाहिजे. आणि तुम्ही रस्त्यावर न चालत असताना तुमच्या पावलाच्या खुणा मातीवरती उमटता कामा नये म्हणून पाठीशी खरा आणि गळ्यात मडकं तुम्हाला थुंकायचं असेल तर तुम्हाला त्या मडक्यातच थुंकावा लागेल. असा असणारा हा जातीवादाचा रोग पसरून तुम्हाला आणि आम्हाला लॉकडाऊन आणि क्वारंटाईनच करून ठेवण्याचं काम केलं होतं की. आणि असे असणारे या जातीवादी रोगावरती उपचार करण्याचं काम जर या देशात सर्वात पहिल्यांदा जर कुणी केलं असेल तर त्या महामानवाचं नाव म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. मित्रांनो मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर स्वतःला तब्बल चौदा दिवस क्वारंटाईन करून घेतलं. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक प्रयत्न करून, अथक मेहनत घेऊन डॉक्टर बाबासाहेबांनी या जातीवादी रोगावरती सविधान नावाची लस शोधून काढण्याचं काम भीमराव आंबेडकरांनी केलं आणि तुम्हाला आणि आम्हाला या लॉकडाऊन मधून मुक्त करण्याचं काम केलेलं आहे.